त्याच्या टोपल्यात ठेवून दिले. हे बाबासाहेबांनी गाडीतून पाहिलं. 12 वर्षाचा कालखंड गेला. इंग्लंडमध्ये शिकलो, तिथं मोठमोठ्या श्रीमंत लेखकांच्या ताटात जेवलो, तिथं जे नाही त्या प्रकारचे पुस्तकं माझ्या वाचनात आले, जे करायची जी उत्क्रांती डोक्यात होती ते विचार त्या लोकांकडून मिळाले. बढियापैकी शिकलो, मला तिथं जात अडविले नाही, कोणी माझा धर्म विचारला नाही. पण चला या भारतात 1924ला आलो तेव्हा एका डमनीवाला 1 किलोमीटर पळत जातो, पाणी आणतो. तो गेला, बाबासाहेबाला वेळ नव्हती, बिना पाण्याचे बिना अन्नाचे बाबासाहेब तसेच गाडीत बसून निघून गेले. तिथून पुढे 12 तासाचा प्रवास केला. म्हणजे एका पाण्यासाठी आपल्या बापाला किती झगडावं लागलं. आज आपण म्हणतो ना, खातो तो घास मोकळा घेतो तो सास, बा भीमा फक्त तुझ्या जन्मामुळे. हे सहज होत नाही, हे सहज होत नाहीये. आणि मग तो सोनबा तिथे 1946 पर्यंत येत राहिला. तो माठ भरून आणायचा, पाणी सांडायचा, पुन्हा निघून जायचा. 46ला वय जास्त झाल्याने सोनबा मरण पावला. 1947ला बाबासाहेबांना घटना कळाली, बाबासाहेबांनी तिथं आदरांजली वाहिली. म्हणजे अडाणी लोकांना खरं बाबासाहेब कळाले. शिक्षितांनी बाबासाहेबांकडे डोळे फिरवले. आज हे जातीय भेद करणारे कोण आहेत? अडाणी लोक नाहीत. जे शिकलेत का त्या हरामखोरांनी जातीभेद त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून पसरविला. एकदा नीट चेक करा. हे फेसबुकवर कमेंट करणारे, फेसबुकवर पोस्ट टाकणारे, अरे 2 लाईक आहेत या पोस्टला, 2 कमेंट आहेत, कोणतरी नाईस म्हणले दुसरी कमेंट तू हे, तू काय बेजार व्हायला है ना, thank you म्हणलेली दुसरी कमेंट तू ये. पण याच्यातून युवक वर्ग चाललाय कोणाला? एखादा दलिंदर काही समाज सुधारक विचारवंताबद्दल, धर्माबद्दल वाईट वाईट बोललं, अरे त्या भिकार चोटाला प्रमोट करू नका ना, त्याचा मेसेज, त्याचा व्हिडिओ डिलीट करा ना, त्याला मोठं का करता? आता अलीकडे ते कोरटकर होता है ना, शिवाजी महाराजांबद्दल बोलले, बोललं का नाही? ते सोलापूरकर कोणतरी होतं, ते बी शिवाजी महाराजांबद्दल बोलू लागलं. तर आपलं काम काय, या दळभद्र्यांना एवढं मोठं करू नका, त्याचा व्हिडिओ डिलीट करा ना, त्याला मोठं करण्याचं काम का करता? पण आपलं काम काय, आपण यह काय म्हणला म्हणून पहा, त्या ग्रुपला टाका, सर्वांना शेअर करा. ते इंग्रजांनी तुम्हाला 3 टाइम मारले, तुम्ही सुधरावे म्हणून. 3 टाइम, सकाळ दुपार संध्याकाळ. इंग्रजाकडून आपण भारत स्वातंत्र्य करून घेतला नाही, ते कदरून गेले. आपली धमक नव्हती स्वातंत्र्य मिळवायची, माहिती सांगतो, लय हल्लं ते ना, सकाळ दुपार संध्याकाळ. शेवटी ते कदरले, ते निघून जाऊ लागले. आपले लोक थांबा म्हणले, ते म्हणले नग, आणखी काही दिवस इथं थांबलो तर तुमचे दलिंदर गुन्हा आम्हाला लागतील. ते म्हणले आम्ही चाललो, लोकांना सांगू पण नका आम्ही तुमच्या इथं होतो. ही रियालिटी आहे. पण बाबासाहेबांनी बदला घेतला कलम 16 मध्ये. काय बदला घेतला? आपल्या बापाला शाळेत सहावीला असताना पाणी पिता भेटलं का? नाही. बडोदा संस्थानामध्ये आपल्या बापाला कोणी चहा पाणी दिलं का? नाही. चवदार तळ्याचा सत्याग्रह करून एका हॉटेलवाल्यानं आपल्या बापाकडून भज्याची प्लेट हिसकून घेतली का नाही?
एका हॉटेलवाल्यानं स्वतःच्या ग्लासमधलं पाणी मोरीत टाकलं, पण बापाला दिलं का? मग आपल्या बापानं काय केलं? मान्य, माया वाट्याला दुःख आलंय, मान्य मला त्रास झालाय, पण येणाऱ्या माझ्या अवलादींना त्रास झाला ना पाहिजे, येणाऱ्या काळात माझ्या समाजाला त्रास झाला ना पाहिजे. मग माझ्या बापानं केलं काय? राज्यघटना कलम 16, राज्यघटना कलम 16 उपकलम 4, काय झालं? अरे संविधानाच्या ताकदीवर माझं भीमाचं लेकरू, माझं बाबासाहेबांना मानणारं लेकरू कलेक्टर झालं, माझं बाबासाहेबाला मानणारं लेकरू डेप्टी कलेक्टर झालं, माझं बाबासाहेबाला मानणारी वाघीण PSI झाली, माझी बाबासाहेबाला मानणारी वाघीण डेप्टी CO झाली, बढियापैकी कॅबिन मध्ये बसली, त्या कॅबिन मध्ये बढियापैकी AC चालू आहे. आज माझी बाबाची वाघीण, माझा बाबाचा वाघ बढियापैकी बेल मारतो. आणि त्या काळी ज्या जाती आहे त्यांच्या डोक्यात भुंगा भरला होता, ज्याच्या डोक्यात इगो आला होता की मी याला पाणी का देऊ, आज माझंच बाबासाहेबाचं लेकरू बढियापैकी बेल मारतंय. पाणी आणून देणार अवलादी चेक करा, चहा आणून देणार अवलादी चेक करा. That's called बदला. राज्यघटना कलम 16 नुसार अरे भारतातल्या कुठल्याही स्टेजवर तुम्हाला जाता आलं, कुठल्याही पदावर तुम्हाला जाता आलं. एक आदिवासी समाजाची महिला अरे शिक्षिका होती आणि शिक्षिकेकडून डायरेक्ट भारताच्या राष्ट्रपती पदावर जाते. इथल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, केवळ आपल्या बाबासाहेबाच्या संविधानामुळं. ही पॉवर आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनची, ही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या लेकराला ते शिकवा, संस्कार. आपल्या घरी कार येऊ शकते, संस्कार नाही. संस्कारानं कार आली पाहिजे, चांगल्या कर्मानं पैसा आला पाहिजे, चांगल्या सत्कर्मानं आपल्या अवलादी घडल्या पाहिजे. भाषणानं, कोणी बोलल्यानं तुम्हाला वाटतं का परिवर्तन होतंय? नाही. सिंपल प्रश्न विचारतो मी, जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात उत्तर पाहिजे मला. जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात उत्तर बाय हो, जोरात एकदा जोरदार टाळ्या होत्या तुमच्या. हा मरेल झोप आली का तुम्हाला? तुमच्या भावकीत कोणी मेलंय? हा, जोरदार टाळ्या होत्या एकदा. हा, तुम्ही पुरुष मंडळी मागले जेवी वाजिणार नाही, मी पुन्हा म्हणलं माहिती काळी. हा हा, जोरदार टाळ्या हो एकदा. आता मला एकच उत्तर द्या, जोरात उत्तर आलं पाहिजे. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात उत्तर द्या, कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त साधू, संत, महात्मे, क्रांतिकारक, विचारवंत, धर्म, जाती, प्रबोधनकार, कीर्तनकार, वक्ते, दलिंदर, राईट.
जगात सर्वाधिक जास्त देव भारतात, जगात सर्वाधिक जास्त धर्म भारतात, जाती भारतात, पंथ भारतात, क्रांतिकारक भारतात, विचारवंत भारतात, प्रबोधनकार भारतात, कीर्तनकार भारतात, वक्ते भारतात, दलिंदर भिकारचोट भारतात, गरिबाचा काही पैसा खाणारे भिकारचोट भारतात, डांबर रोड गायब करणारे भिकारचोट भारतात, गट्टू छाडणारे भारतात, है ना? 1 लाख पगार असून भिकारचोट शेतकऱ्याचे पैसे घेतो भारतात, शाळेची घंटी गायब करणारे भिकारचोट, शाळेच्या हल्लेल्या भिंतीच्या इटा घरी नेऊन टाकणारे भिकारचोट, शाळेचं हल्लेलं पत्तर आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट, 200 कोटीची इमारत बांधलेली असून जिल्हा परिषदेची कोपऱ्यात थुकणारे भिकारचोट, है ना? काय नुकसान करायचं ठेवलं? एसटीच्या सीटा फाडणारे भिकारचोट, याजानं पैसे देणार ते बी पत्ते खेळतानाच कुठं? मग काय परिवर्तन झालं? कोणाच्या भाषणात महाराष्ट्र बदलला? अरे जगातला एकमेव देश आहे जिथं पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळदंडात बांधून ठेवावा लागते. पानपोई, त्या पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळदंडात बांधून ठेवावा लागते. बांधून नाही, वेल्डिंग करून. त्या पानपोईला ग्लास वेल्डिंग करून ठेवावा लागते. आता ग्लास न्यायला अमेरिकेचं येते का रे? जपानचं, अमेरिकेचं? हा, जगातला एकमेव देश आहे बँकेतला 2 रुपयाचा बिना ढाकणाचा पेन सुतळीन बांधून ठेवावा लागते. एकमेव देश भारत. भाषण कीर्तन तर चालूच आहेत ना. जगातला एकमेव देश ट्रेनमध्ये टमरेल बांधून ठेवावं लागते. टमरेल, टमरेल बॉटल पण बांधून ठेव, ती पण गायब करायली. बदल काय झाला? जगातला एकमेव देश आहे रोड झाल्यावर कळतंय पाईपलाईन टाकायची राहिली. एकमेव देश. 1962ला या देशात प्रतिज्ञा स्वीकारली आपण, भारत माझा देश आहे. काय स्वीकारलं? संप्रदाय काय सांगतंय? हा, विश्वची माझे घर. जपलं का आपण? भावाभावाचे धुऱ्याहून भांडणे, घरात नवरा बायकोचं पटना कुठे आहे? संप्रदायातून काय बदल? बदल कोणाहून झाला नाही. ज्याला वाटलं त्याने एंटरटेनमेंट घेतले, बरं वाटलं ऐकले, पुन्हा सोडून दिले. उद्या जैसे थे. आपल्या भारताच्या प्रतिज्ञेत शब्द काय? भारत माझा देश आहे. का माझा म्हणल्यावर जबाबदारी असते. हा कार्यक्रम माझा आहे, ह्या मॅट उचलून ठेवायच्यात, हे बरोबर सामान लावायचे, किती जण आलते, जेवायचं कोण राहिले, महिला कशा सुरक्षित गेल्या पाहिजे. का कार्यक्रम माझा आहे, हा कार्यक्रम माझा आहे. कार्यक्रम झाल्यावर डावेस कुठे ठेवायचा आहे, है ना? कोणाचा सत्कार झालाय, कोणी राहिलंय का, कोणी बोलायचं राहिलंय का, प्रत्येक काळजी घ्यायची. का कार्यक्रम माझा आहे.
बरोबर आहे का नाही? शाळा माझी आहे, कोणी नाही स्वच्छ केली मी झाडल, कारण ती माझी आहे. पण मला काय घेणं, मी या कोपऱ्यात बी थुकलो, कारण शाळा आपली आहे ना. मग आपली म्हणल्यावर काय, जबाबदारी धूळ काढली. एसटीच्या सीटा फाडील, एसटी थुकल, कारण ती आपली आहे. ती माझी म्हणल्यावर थुकता येईल का? घर माझं आहे ना, मी घरात थुकल का? घरामध्ये साध्या गोष्ट आहे, माय आपली आहे, मोठं सांभाळल लहान सांभाळल, नाही तर माया वृद्धाश्रमात जाईल. बाप आपला आहे, मोठा सांभाळल नाही तर लहान लेक सांभाळल, नाही तर बाप वृद्धाश्रमात जाईल. पण बायको माझी आहे, तिला मलाच सांभाळावं लागेल. लोकांना सांभाळावं कार्यक्रम बिघडेल ना. मग जशी बायको माझी आहे, हे का नाही, माझं दप्तर माझं आहे, हा मोबाईल माझा आहे, तसा मला छाती ठोकपणे म्हणता आलं पाहिजे, हा भारत माझा आहे, हा कार्यक्रम माझा आहे, बाबासाहेब माझे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज माझे आहेत, है ना, शहीद आलम भगतसिंग माझे आहेत. आणि मग म्हणता येईल ईश्वरची माझे घरा. म्हणून पहिल्यांदा दृष्टिकोनाचं ऑपरेशन करता येत नसते, दृष्टीचं करता येते. तर पहिले दृष्टिकोन बदलणं काळाची गरज आहे. अरे ते अमेरिकेचे जपानचे लोक नवरा बायको दोघं प्रवासान चालले तर सुई धागा सोबत ठेवतात. कुठं सीट फाटलेलं असेल तर दोघं नवरा बायको शिवतात का? राष्ट्राची संपत्ती माझी आहे. आपलं भिकारचोट एसटीत बसलं, ट्रेनमध्ये बसलं, पाहतंय पहिले सीटात एक बोट जाते का, दुसरं बोट घालते, तिसरं बोट घालते. जोपर्यंत सीटातला पुठा याच्या हातात येत नाही तोपर्यंत याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. आता काही जण खाली बसलेत, हिरव्या कलरच्या मॅट आहेत, त्याने नखानं कुरतुडू कुरतुडू एखादा धागा निघतो का पाहिलं. जोपर्यंत छिद्र पडते आणि खालचे गटू त्याला दिसत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. यांना परिवर्तन होणार नाही. इथं बसलेल्या तमाम मुलींना विनंती आहे, बाळांनो, येणाऱ्या काळात येणारा 14 एप्रिल जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा करतात. केम्ब्रिजच्या विश्व गेटवर नाव आहे, the symbol of knowledge is equal to Doctor Babasaheb Ambedkar. Is a not common बाब. हे काय साधी सुधी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून आपल्या लेकराला ज्ञानाच्या भरोश्यावर, बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर जगातलं कुठलंही मैदान गाजवता येते, ते मैदान गाजवण्याचं शिकवा. मायबापांना विनंती, आपली जी गरिबी आहे ती गरिबी लेकरांना कळू द्या. आपल्या लेकरांनी एक वही मागितली का तात्काळ देऊ नका. आपली गरिबी त्याला कळू द्या. कुठली गोष्ट त्याला लेट द्या, त्याला कळू द्या कुठली गोष्ट मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो हे त्याला कळू द्या. सहज तुम्ही अवेलेबल झाले, प्रत्येक गोष्टी देत राहिल्या, त्याचं महत्व त्याला कळणार नाही. का? एक गोष्ट, आपलं लेकरू जर लोणीला शिकायला जात असेल तर 50 वेळा आपण विचार करतो. आपलं लेकरू प्रवानगर या संस्थेमध्ये शिकायला असेल तर 50 वेळा विचार करतो. 1.5 वर्षाचे असताना बाबासाहेबांची आई गेलेली, आत्याकडून सांभाळे, बाबासाहेब अमेरिकेला गेले, पत्रव्यवहार नाही, मोबाईल नव्हता, विचारणार कोण नव्हतं, कोण काळजी घेतली? संघर्ष. जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. आज अरे भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात उद्या 140 कोटी लोकसंख्या एका महामानवाच्या पाया पडायला जाणार आहे, एका महामानवाच्या पायाच्या चरणी नतमस्तक होणार आहे. ते कशामुळं? केवळ संघर्षामुळं. ते कशामुळं? ज्ञानाच्या प्रतीकामुळं. म्हणून ज्ञानानं सर्वत्र पूजल्या जातं. तेच ज्ञान आपल्या लेकरांना वृद्धिंगत करण्याचं शिकवा, आपल्या लेकरांना मोठं करा. मायबापांना विनंती आहे, लेकरांच्या सानिध्यात राहा, लेकराचा मित्र होऊ नका. लेकरावर तुमचा दराराच असला पाहिजे.
पोरग कोणाच्या संगतीत आहे, कोणाच्या व्यसनाधीन व्हायले, कोणाच्या नादी लागायले, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. रात्री 11-12 वाजता पोरग आले, त्याला विचारा, तू अर्थव्यवस्थेवर चर्चा करायला गेलता का? का तुझ्यामुळं मोदी सरकार आहे? हा ना, काहीच फरक पडत नाही. म्हणून विनंती करतो, उद्याचा सोमवार तुम्ही विसरणार नाही. माया हो, मंगळवार सायंकाळी 5, मित्रमंडळ रात्री 9, तुम्ही विसरणार नाही एवढी अपेक्षा तुमच्याकडून करतो. मला या ठिकाणी बोलवलं. येणाऱ्या काळात लवकर तुमच्या गावात बाबासाहेबांच्या विचारांना अनुसरून छानपैकी जे काही विहार आहे, गावातले लोक एकत्र असाल, सर्व धर्म समभाव एका नीतीने एकत्र असाल का कोई.